नमस्कार. आज माझा वाढदिवस, त्याचबरोबर आज जे आपल्या आशीर्वादानं मला सरपंच पद जे सर्वांनी बहाल केलं होतं, त्या माझ्या सरपंच पदाच्या कारकिर्दीला आज एक वर्ष पूर्ण झालं. दिवस निघून गेले, दिवस निघून जात आहेत. प्रत्येक दिवस नवीन काम करण्याची ऊर्जा तयार करते. आज जवळपास एक वर्षात जेवढेही मी कामं केले, त्या सर्व कामाचं मला फळंसुद्धा मिळालं. आज जवळपास गावातील प्रत्येक मुलाच्या मोबाईलमध्ये माझं स्टेटस आहे, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे, प्रत्येक ग्रुपवरती आहे. आपल्या सर्वांचं जेवढं प्रेम मिळत आहे त्याबद्दल आणखी मन मन भरवून येते. आपलं जे काम करण्याची ऊर्जा आहे ते नवनवीन नवीन जसा जसा दिवस निघतो तसतसं काम करण्याची ऊर्जा मिळते. आज जवळपास एक वर्षाच्या कारकिर्दीत जवळपास दोन मोठे पुरस्कार मी आज आपल्या गावाच्या चरणी अर्पण केले. त्याच पद्धतीनं गावातल्याही बऱ्याच मोठमोठ्या महान व्यक्तींनी माझ्या शाला, श्रीफळ, साड्या आणि सर्व नारळ इत्यादी गोष्टी देऊन माझे वेळोवेळी सत्कार केला. गावात आपल्या या एका वर्षाच्या कारकिर्दीत आम्ही विविध कॅम्प घेतले, विविध मोठमोठाले मेळावे घेतले. मग त्यामध्ये महिला मेळावा असो, अपंगांना कूलर वाटप असो किंवा गावातील आणखी स्वच्छतेचे विषय असो, गावात लाईट, पाण्याची व्यवस्था आणि सर्व ज्या सोयीसुविधा आपल्याला मिळत आहेत त्या काही माझ्या भरोश्यावर नाही, तुमच्याच भरोश्यावर मी तुम्हालाच देत आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानेच गावातील कामंसुद्धा मी माझ्या परीनं करत आहे. आज काम करून एक वर्ष झाला, काम करताना खूप आनंद वाटला. काही अडचणीसुद्धा आल्या. बऱ्याच लोकांना असं वाटलं की आता हे अडचण आली, हा थांबेल, आणखी पुढची अडचण आली, हा थांबेल. मी थांबणारा माणूस नाही. आता जेवढेही दिवस माझे एक वर्ष गेले, मी प्रत्येक दिवशी कामच करत राहिलो. जेवढेही माझ्याजवळ 2, 3, 4 महिने बाकी असतील तेवढेही दिवस मी शेवटच्या दिवसापर्यंत काम करत राहील. लोकांना वाटलं की आता बा आरक्षण बदललं, आता हा काम करायचा थांबीन. मी थांबलो नाही. ज्या दिवशी आरक्षण बदललं त्या दिवशीच मी नेमकाच पाणी टाकीवर धसलो आणि जे पाणी बंद होतं तो पाणी पुरवठा सुरू केला. कामाच्या बाबतीत मी एकही दिवस थांबलो नाही आणि थांबणार सुद्धा नाही. जेवढा पहिल्या दिवशी काम करण्यासाठी तयार होतो तेच शेवटच्या दिवसपर्यंत जोपर्यंत माझ्याकडे हे सरपंच पदाची कारकीर्द आहे तोपर्यंत मी कामच करत राहीन. आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आज गावात, आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने गावात मला दोन मोठमोठाले पुरस्कार मिळाले. त्याच पद्धतीने एक नाशिकला मिळाला, एक बुलढाण्याला लोकमततर्फे मिळाला. त्याचप्रमाणे पंचायत समिती असो, जिल्हा पंचायत समितीतर्फे सत्कार झाले, आमदार साहेबांच्या हस्ते सत्कार झाल्या, गावातील विविध लोकांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार झाला. मला तरी नाही वाटत की एवढे मोठे सत्कार कुठेतरी कोणाच्या आयुष्यात झाले असतील. आज सरपंच पद म्हटल्यावर लोक शिव्याच घालतात, हा एक एक इतिहास होता, पण तो इतिहास या कारकिर्दीत बदलून गेला, या एका वर्षात बदलून गेला. सर्वांचे कामं मेहनतीने केले, मी करत राहीन, मेहनत करत राहीन. कुणाचे कामं बाकी असतील कोणा त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सर्वांचे कामं, कोणाचंही काम अडणार नाही. आज जवळपास आपल्या मला सांगायला आनंद वाटतो की माझं नशीबसुद्धा खूप चांगलं आहे की आज जवळपास 300च्या जवळपास आपले घरकुलं आता सध्या रनिंगमध्ये चालू आहेत, ड यादीतले आहेत, म्हणजे मंजुरात मिळाली आहे. म्हणजे एवढे घरकुलंसुद्धा आजपर्यंत आले नाहीत, एवढे रस्ते आले नाहीत, एवढे नाले आले नाहीत. मी कुणाला टिकुणावर टीका करत नाही, परंतु जे कामं झाले ते मी तुम्हाला सांगत आहे. जवळपास एक वर्षाच्या कारकिर्दीत आणखीनही जवळपास मी आज रोजी 200च्या जवळपास घरकुलांचं रजिस्ट्रेशन गावातून करून घेतलं. मला काम करण्याची लाज वाटत नाही. मी नाल्या काढायला सुद्धा गेलो, मी टाकीवर सुद्धा गेलो, मी फवारे सुद्धा काढले. मी आपण सर्वांनी पाहिलंच की मी काम करण्यात कुठेही मागं थांबत नाही, मी मागं थांबणार नाही. लोकांना वाटलं असेल की हा थांबते, थांबील, याला हे अडचण आणा आपण याच्यामुळे थांबील, मी थांबणारा नाही. जेवढा दिवस माझ्याजवळ बाकी आहे तेवढ्या दिवस आपली सेवा करतच राहील, गावाची सेवा करतच राहील. आपण सर्वांनी जेवढं जेवढं प्रेम देत आहात तेवढं तेवढं प्रेम मला दररोज काम करण्यास नवीन ऊर्जा तयार करते. आपले सर्वांचे प्रेम असेच राहो. आपल्या सर्वांनी ज्यांनी ज्यांनी मला प्रत्यक्ष भेटून मोबाईलवर कुठं जिथं जिथं शुभेच्छा दिल्या आपल्या सर्वांचे आभार मानतो. पुनश्च एकदा ज्या सर्वांनी जवळपास गावातील मुलांनी माझे स्टेटस ठेवले सर्वांचे एवढं प्रेम मला आज आपण दिलं की मला तर नाही वाटत की एवढे स्टेटस एका दिवशी कुणाचे असतील म्हणून मोबाईलवरती. आपल्या सर्वांचे, गावकऱ्यांचे, नातेवाईक मंडळी, मित्रमंडळी, तालुक्यामधील, जिल्ह्यामधील आणि जे माझे आप्तप्रेमी आहेत आपल्या सर्वांनी मला भरभरून प्रेम दिलं. असंच प्रेम आपलं माझ्या पाठीशी राहू. मी आपल्या काम करण्यास कुठेही मागं राहणार नाही हे आपल्याला ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.